ताका तीग आसता असो. जरा काळजी घेवची लागता, साप वगैरे असलो तर. अरे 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 राव ए, राव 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 चाकू घाल चाकू. शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर मित्रांनो शेवटी या झाडाचं योग योग खानो ना पडतच आहे, सुकलेला झाडा. व्हिडिओ कॉल केलंय मी पण टाकूक नाही. तर मित्रांनो संध्याकाळची वेळ असा आणि आज तारीख आज चोवीस. तर मी एक खास गोष्टीसाठी जातोय. कोकणात मिळणारी एक खास गोष्ट जी ह्याच सीझनमध्ये मिळता. मित्रांनो कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितल्यात आपणाक रील्स मालवणीतर्फे मालवणी भाषेचो सन्मान करूच्यासाठी सन्मान चिन्ह दिला, तर खूप भारी वाटता. तर बघून असे व्हिडिओ तर तो पण नक्की बघा, कारण मालवणीत व्हिडिओ बनवतोय तर असे आपलो हो दुसरो सन्मान असा, एक आपलो कोकण सन्मान झालो कणकवलीमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी समीर सावंत माझ्या mi dodamargkar यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आता मी इले इकडे करवंदांग आणि माझं नेहमीचो जागो असा ह्यो. बघूया पहिली पटापट आधी करवंदा काढते, कारण म्हाका परत संध्याकाळी बड्डेक पण जावचा. आता आमच्या आर्याचो असा वाढदिवस बड्डे तो करता साजरो गोव्यात माझ्या बारक्या बहिणीकडे म्हणजे आर्याच्या आमच्या मावशीकडे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमका ही सगळी करवंदाचो कशी काढतात, आमच्याकडे करवंद कशी लागतात, कशी असतात करवंद, ज्यांका माहीत नाही त्यांच्यासाठी. आणि संध्याकाळी आपण जाणार आहोत बड्डे. तर असो असो व्हिडिओ असतो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकते त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. कोकणातले असे दोडामार्ग तालुक्यातले डेली ब्लॉग्स असतात, तर आपल्या मालवणी भाषेक पण नक्की सपोर्ट करा. बघा ही अशी असतात करवंदा, मोठी झाली बरी, कारण यंदा मी खूपच उशीर केलो त्याका लागून म्हाका ही अशी मोठी गावतात, नाही दरवर्षी बारीकच असतात. पटापट आधी काढतंय. निसर्गान मुक्त उधळण केलेली आहा. ह्याच्यामध्ये बऱ्याच जण म्हणतात की तुम्ही निसर्गातला खातात, पक्ष्यांक गावना ना, पक्ष्यांसाठी असतात. बघूया कितकी गावतात ती. पटापट आधी काढूया, मोबाईल थंय खिशात दीक पण लागतलो, तेल वगैरे घेऊन इलो. बघूया कसा काय जाता, पटापट काढते. असत तशी कोण नाही तसे कोण इले तर मग म्हाका वाट्याक गावाची ना.
तर मित्रांनो बघू शकतात इतकी काढलंय दहा मिनिटात, काटे पण बरेच उरबाडले बापरे. आणि इकडे पाणी पण आहे, कारण बाजूसूनच जाता हा कॅनल. तर अजून बघूया, तरी मोठी मोठी तितकी काढतलं मी, झाले तरी परत येऊचा लागला तरी आता एकदम बारीक काढून थंय अजून असत, पण काय झाला काटे खूप आहेत काटे. ह्या बाजूक पण हात मग बघूया, का जरा काळजी घेऊची लागता, साप वगैरे असलं तर बघतोय. चला पहिले आधी काढतोय. मित्रांनो एका बाजूची काढून झाली. आणि मित्रांनो ही बघा हिरवी एकदम कच्ची असली ना बारीक काही अशी दिसतात, आणि ह्याची मित्रांनो पानं अशी असत ही बघा. नंतर एक फोटो मारून ठेवतोय तो दाखवतो त्याच्यावरती डिस्प्लेवरती. कधी तुम्ही खाशात तर जरा सांभाळून. आणि ह्याका डीग असता जो तुमका काढल्यानंतर दाखवते जरा, माझ्या हातीत हा पिशवी दुसरी. बरं ह्याच्यात अजून पिकतात पण आणि हरवी पण, आणि हरवी लोकं पण खातात. जरा ही खूपच कच्ची आहोत, ही बघा दाखवते तुमका. ताका तीग असता बघा असं बघा. तर ह्या मित्रांनो पान असा त्याचा, ही पाना ह्याका फुला पण येतात जी मी गेल्या वर्षी दाखवलेली. आता काय बऱ्यापैकी फळां इल्ली त्यामुळे फुलं आता खंय दिसाची ना. आणि ही पिकल्यानंतर पण टेस्टी लागतं, पण मी कधी खाऊ ना, म्हाका ना गोड तसला आवडना. चला जरा दुसऱ्या बाजून हव्या तिकडे बघून येऊया फक्त, कारण माका जावचं आता गोव्यात. ऐका बारीक ऐका, टिटवी ती टिटवी ही बघ पळाली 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 पळाली. <laughs> गाडी तिकडेच हा, फक्त जनावरांचो भंय दिसता एरिया दिला तर जरा पळांकय मार्ग नाही आणि कांयच ना, पूर्ण फॉरेस्ट एरिया कशी हा. हात बघा काय आले चिकचिकीत, खोबरेल तेल हाडलं फक्त बघून येतले मी आता, म्हणजे सगळी काढूच ना. असत बऱ्यापैकी असत.
बघा ही जराशी तांबडी झाली म्हणजे पिकं दिली. ही खारात घालून हरकत ना. मगाशी तुमका हिरवी हिरवी दाखयला ना, तर ती अजून जून जावची वाट बघू. कवळी हाती कवळी, आणि ह्याच्यात पण पिकतात आणि पिकल्यानंतर काळी काळी जातात. तर हीच मित्रांनो ती डोंगराची काळी मैना म्हणतात ती. आणि केदी झाले बघा. पिशवी घेऊन येते पिशवी. इतकी काढले बघा, दिसतात सगळी कशी चिकाटली बघा ती. असं वाटता. मग या गौरेशान सांगलेल्या येतो म्हणा आपलो सबस्क्रायबर. अजून दोघं तिघं म्हणा होते येतं येतं, त्यांका काय मुहूर्त ना आणि माका काय सवड ना, त्यामुळे माका जेवचा लागला. तर मस्तपैकी जरा तेल लायतंय हातीक, पुसतंय आणि नंतर मग मोबाईल उजव्या हातीत घेतय. डोंगराची काळी मैना, डोंगराची काळी मैना. ती एक रील व्हायरल झाली पहिल्या वर्षी. दोघ जण पोरगी ना विकी होती करंग ना सूट मरे चिकटली एक पडला. दिग एकदम डेंजर असता. मग पहिली तेल काढते बाहेर आणि लायते हाती. सगळं दिग मित्रांनो असंच काढू शकतो, तेलाशिवाय येवचो नाही. जर तुमच्याकडे बेस्ट आयडिया, जर तुमच्याकडे तेल नसात आणि तुमच्याकडे गाडी असात आणि गाडी असा पण तुमका चलयतना सगळं दिग लागत असत तर काय करायचा, सरळ सरळ दिगाचो हात मातयेत बुडायचो बुडवायचो आणि खंयच्या तरी असे झाळकटीक असो पुसायचो, जेणेकरून दिकाचो दिक चिकटपणा जातलो. हे बघ लागला जरासा, तो जातात कधी कधी उरबाडे वाढले हे बघा. तर दिग जातलो, तुमका गाडी चलवूक जावतली आणि नंतर मग घराकडे गेल्यानंतर तुम्ही हात धुवू शकतात. मी ॲक्च्युली कपडो हाडलो, पुसते आणि तुमका दाखयता जरा. स्टँड हाडूंक ना.
हे बघा, ह्यो कपडो हे जातलो भुतूर, पिशवी पण जातली भुतूर. आणि चावी खंय गेली? अरे देवा, असा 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 असा. आणि ह्यालो कसलो पिशयेतच ठेयल्लो म्हाका वाटला. जरासो हे थांबलाय कारण व्हिडिओ अपलोड करूची हा, पण एक प्रॉब्लेम झालो. तर मित्रांनो तो प्रॉब्लेम म्हणजे काय, तर आपण ज्या ॲपमध्ये व्हिडिओ एडिट करतो, बऱ्याच जणांचे प्रश्न असतात व्हिडिओ खंयच्या ॲपमध्ये ॲड क सॉरी <laughs> एडिट करताय. घाम इलो चरचरान, ते फिरले निबरात होते चार वाजतात. तर खंयच्या ॲपमध्ये एडिट करतोय, तर मी करतोय व्हिडिओ मेकर म्हणजे की व्हिडिओ गुरु. तर दुपारपासून ना आता ॲप थोडंसं प्रॉब्लेम करता, व्हिडिओ सेव्ह करू गेलं ना का फोर एटी पी म्हणजे ह्या फ्रे फ्रेममध्ये वन झिरो एट झिरोमध्ये मी हल्ली एडिट करी होतं आहे. तर आज दुपारीच त्या ॲपमध्ये काय प्रॉब्लेम झाला काय माहिती नाही. व्हिडिओ तर मी सेव्ह केलं आहे पण फोर एटीमध्ये झाला आणि फुल क्वालिटी हा सिक्स्टी पी एफ पी एसमध्ये. तर आजची व्हिडिओ मित्रांनो ही सांभाळून घ्या. बघूया तो व्हिडिओ मी आपला व्हिडिओ नाही सॉरी ॲप मी अनइन्स्टॉल केलं. बघूया डाउनलोड मारू आहे परत एकदा आणि पुन्हा एकदा व्हिडिओ एडिट करून दुसरी बघतलं. नाही झालं तर मग मला दुसरं पर्याय काहीतरी शोधूचो पडटलो, कारण ह्या ॲप इतक्या बरा होता ना मस्त. पाठी एकदा सेम प्रॉब्लेम झालो, मी तेव्हा काय केलं तर पूर्ण ॲपच अनइन्स्टॉल केलं आणि पुन्हा हे केलं तेव्हा झालेला. पण आता बघूया परत एकदा हे करून जर आता जर डाउनलोड करतोय बघूया झाला क्लिअर ओके, तर हो व्हिडिओ पण त्याच्यातच एडिट करीन. मग व्हिडिओ एक दिवस लेट येतलो, बघूया कसा काय जाता. नाहीतर मग आजचो व्हिडिओ एक सांभाळून घ्या, पुढचो व्हिडिओ ओकेमध्ये असतलो. ओकेमध्ये करंगणं काढून तर झाली आणि थोडीशी हाती उरबाडे येले तर चुरचुरे लागले, पाणी पण हाडूंक ना. व्हिडिओ अपलोड करतोय आणि नंतर मग जाऊक जाव ह्या गोव्यात बड्डे. तर आजचो हो असो डेली ब्लॉग. तर आज भाडी पण तितकी नाही होत, चारच भाडी मारलं आहे. असली का खूपच असतात, नाही तेव्हा काय नसतं. त्यामुळे दोनपार तीनपार काय बघूची गरज पडणार ना. उठ गाडी स्टार्ट मार आणि चाल. तर सकाळचो फाटेक पाच वाजांक चार वाजा म्हाका कधीही सांगा, तुमचा काय इमर्जन्सी काम असत तर नक्की असू हजर. ह्याच्या अगोदरचो व्हिडिओ जो आपण कणकवलीक गेलेलो आणि आपल्या गावची हनुमान जयंती बघूया. हनुमान जयंती तर त्यात ॲड करूक गावाक ना म्हाका अजूनपर्यंत तरी अपलोड करी सर ॲड करूक गावली तर, नाहीतर मग ह्या व्हिडिओमध्ये सुरुवातीक जरासा ॲड करीन, नाहीतर मग लास्टला. तर त्या व्हिडिओची थोडीशी गडबड झाली, बघूया ह्या व्हिडिओ पण सेम झाली तर मग ॲपच चेंज करून टाकताला. तुमच्या कुठल्या माहितीत असात, कोण तुम्ही यूट्यूबर असात, तुम्ही जर यूट्यूबवरती व्हिडिओ बनवता तुमच्या माहिती असात दुसऱ्या ॲप माका नक्की कमेंट करून सांगा. आणि अशी करंगणा वगैरे अजून तुम्ही खाल्ल्यात का, पिकी करंगणा खाल्ली का, तुमच्याकडे असत का नाही ह्या पण सांगा. चला व्हिडिओ अपलोड करूचो टाईम झाला. कॅमेरा मोबाईल चालू केलो सुटले रागान बघ रागान. हडे चला अडे
चला म्हणा आता काय तर चला उभी राहा सगळे.
चला आता म्हणा काय केक खाया.
हॅपी बर्थडे म्हणा
हे फोटोग्राफर काढ.
हॅपी
तुझ्या तकलेवर
ते तो हॅपी बर्थडे सगळ्यांचा असतो ना, तो असतो
हो तिघीला.
Oh my God, happy birthday Aarush म्हणा.
Happy birthday Arya Arush. Happy birthday
अरे रू अरे रुष रुष बघ्या.
Aryash Aryash Aryash
रुषा नका.
Aryash second.
तर बंद केला बंद केला
तुम्ही
मावसो.
का बंद केला
ना आता नाही.
अरे अरे बघा हा, मग स्माइल देखते होय बरीशी.
बघूया कोणच्या मामाच्या
ही करा, ही. होय.
गेल्या वर्षी ते बुडुलगे होते ना धडे घराकडे.
ए, ही कर.
तसं हा सांग आहे का
पैसे
इलू तर महत्वाचा ना.
चला चला हॅपी बर्थडे म्हणा.
तू रे.
नाही नाही घे नाही घेत घे.
तिकडे राहायचं.
तुझ्यासारखे जाणते.
तो लहान किती तो लहान किती तो लहान किती.
चला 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 जा.
सेकंड ए तू
आईक लावून राव मग मम्मा लाव.
लायकी बेगीन.
मागीर मम्मा मागीर पप्पा मागीर तू मागीर मी मागीर लास्ट मी सेकंड लास्ट.
फक्त तांबडा लावायचं, हळद नाही.
Arya Arya happy birthday to you.
Arya पाळ्या पहिला.
टू you म्हणतात हॅपी बर्थडे बर्थडे नाही म्हणणार ना.
बर्थडे कोणतो रे?
पाय बाबा सर्व.
त्याला सगळ्यांनी प्रश्न तो तो विचारा नको, दुसरं विचारा.
कम्प्लीट जाता.
तू कोण कन्फ्यूज जाईल मी गे.
हॅपी बर्थडे म्हणतो कोणाचो?
कन्फ्युज तो that is the reason what I
Happy birthday to you.
म्हणणार
Happy birthday to you.
Cake कापताना happy birthday.
उठा उठा मेला उठा.
स्पीकर लाय मरे लाय मरे.
ए ता नको ता नको ता नको.
ब्लूटूथ चालू कर.
नको नको असाच करू चाल.
मग त्याच्या
ता नको काही नको उभे राहा नको.
अरे ही कर.
मम्मा आता तुला मम्मा तुला जा मागीर.
भैया.
भाई.
मोठो दादा तो.
तुम्ही लावता मग.
मम्मा.
हे चल चला तुम्ही ला सगळी सगळ्यांनी हा.
Yes yes.
मी तर लायले, मी लायले तर रावचे ना.
हे लुकू लुकू.
फोटो काढते त्यांचे मध्ये मध्ये.
तो व्हिडिओ काढता त्या फोटो काढ मरे.
मी व्हिडिओ मी मी पाचशे रुपये घेतले.
मोठो माका म्हटलं.
मम्मा लायचो.
काय म्हटलं?
युट्यूबवर.
काढत ना मी युट्यूबवर. हा युट्यूबवर असताना व्हिडिओ किती
मम्मा लायचो. मम्मा लायचो.
चला चला लावा चला.
मागीर मी.
त्याला कोण कोण नाही तर ती नाम घ्या.
मी.
युट्यूबवर आणलो.
आणलाय ना?
होतो का मोठं मोठं आणलो. बेशी असून आणलो बेशी असून.
माका टाइम ना बे, माझे पैसे बेगीन दिया.
गणपती.
कोणी?
पैसे ना जेवण.
गणपती तो मित्र मित्रांन दिला होतो. अजून एक दिला तर त्याचा सांडला हव्या. जय श्रीराम आता.
जय श्रीराम मयूर दादांनी.
हा.
श्रीराम.
तू सुटला तर असा मी लाव फॅब्रिक.
त्याला बंद कर गो.
तांबडो करतो.
हय गो मी काय दाखवा जेवता मग.
हडबडीत हडबडीत केक आला.
तो
आता किती घेऊन जाय.
लवकर बाई ते साडी.
काय करू जाय? गुण गुणवंक जाय.
आता हॅपी बर्थडे टू you करतो मी.
Happy birthday.
आता का?
केक बी कापून गो, राहू.
सच्चे बर्थडे करतात तू.
चला.
पैसे कोणाक दिता?
मग ये कापून ये मग केक.
वा खडे लायले.
वा.
तो आमचा खडे लायलाय वा.
मस्तच वा.
वा.
अरे ते ओवाळतो नाही ना.
चला म्हणा आता.
ई! ए राव ए राव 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 राव.
मामा फोटो मारतो थांब.
Birthday to you, happy birthday dear Arya.
Happy birthday to you.
किती हो?
May the good Lord bless you. May the good
Lord bless Lord.
Happy birthday. घे घे.
पहिलो केक कोण खाऊचो?
वाद्या वाद्या सगळ्यांनी.
दीदीच्या तोंडात घाल, दीदीच्या. दीदीच्या घाल, दीदी
खडे आहेत ना बाबड्या.
चाकू घाल चाकू.
बरोबर, दीदी.
हा, चला वाजवत घरा आणि ते कधी आहे?
तो आधी पहिली पैसा.
बर्थडे
ओ my God, वाजवात घाला सगळे, मग त्याच जातले ते काय वाजवात घाला.
दोघांचं बर्थडे सांगते.
दोघांचो बर्थडे तो.
आज गो तोंड बघ कसं केलं बघ.
अरे या.
तसा नॅचरल असता रे ता, नॅचरल असता रे ता. तेका हसवता, तेका हसोळी घाला खाव. ह्या बघ, ह्या काय ह्या काय ता बघ.
Oh my God, oh my God.
सडा देवाकडे हसुळी गावतो.
बस.
आता लाया तुम्ही.
सगळी सगळी हा.
होय तर सगळे.
माझ्यात घालू.
वाजवात घाला.
हो.
आवणे आवणे कोणी घोटले?
तेका कोण केन्ना बरयतले ते म्हणटा तो.
आवणे कोणी घोटले खरा सांगा.
कमी कमी बरं आहे, सगळे बरं येतले त्याका.
काय माहित कोणतरी घोटले. अरे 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 अरे.
कोणती बरं आहे तर बरं आहे त्याला.
बरं बरं आहे, बरं आहे, तुम्ही बरं आहे.
शाणू भैया बरं मरे.
ए थोडंच बरं होते का?
होय रे बाबा.
झालं झालं, पुरे.
गोड गोड उपयोग ना.
पोटात नंतर जातले.
शर्टाक पुसती काय ना.
मामा बरं येतो मामा, आता आम्ही काढतो.
मी बी काय ना.
नाही नाही नाही, मामा स्टुडिओ ना.
काय नको आमचं.
मामाचं स्टुडिओ घेऊ.
काही एक नको.
नाही नाही नाही.
मी सगळंच केक खातला आता.
म्हाका जमता बरोबर
आता केक काप.
मी कापू.
तो ती भ- कावानी भर येते का?
मोठं मोठं गावानी मोठं मोठं बरं आहे त्याला.
आणि हे दीदी.
हम्म.
चला आर्यन बरं आहे का?
चला चला.
ते डावा.
बेगीन भरे का, भूक लागली आमका.
हा रे.
चल, हात दे चला.
तो केसात लाय केसात.
झाले?
केसांक नको, केसांक नको.
फोटो काढा.
हम भी थोडा खाएंगे.
शाणू भैयान बरोबर ना बरं.
शानू भैया तो.
ए भाई बरोबर.
हम्म? बरं झालं तुमचं, झाला सगळा.
हो, झाला.
हो, ते मोठा खूप मोठं बरं आहे एकदम, अर्धो तरी बरं आहे.
ते मोठं झाला ना.
हो तो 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 का?
एका मोठं मोठं दिले ते, तो मोठं मोठं असा तो दिले ते का.
ते गाणी बरं.
अरे कोणा बर्थडे कोणचो? अरे ते काय? अरे
कोणा पहिले कोणा बर्थडे कोणाचा?
तिच्या फ्रेंडाक पहिले, तिच्या फ्रेंडाक.
खा, खा, सगळं खा.
Oh my God.
हा, ते तू कर. खा खा. हम्म, झालं. झालं, खा. झालं.
Oh my God.
आधी मला
झाला.
केक लावतो.
खातात ती.
माका तुम्ही खाया.
आता सगळ्यांक वाटायचं.
Sorry sorry.
ते गोडके वगैरे खायची केळी.
घ्या घ्या आता. शाणू हॉल आणि कट कर जरा. कट कर जा मला.
बारीकसो birthday celebration तर झालो. बड्डे तर करूचो मूड नसलेलो, पण आता इतकी तयारी सगळी केली. टेन्शन एक एक आज ना की संपतच नाही, काय करतलंय कंटाळलो. रात्रीचे वाजले पावणे बारा आणि मी जाते आता घराक रिटर्न गोव्यातसून. आई नसल्यामुळे घरात सगळं रांदपाचो बोवाळ माझ्या इलो. सगळी बारीक सारीक कामं आटपलं, चाय घेत आता. किचन पण साफसफाई झाली. तर मित्रांनो दुपारचे दुसऱ्या दिवशीचे साडे अकरा वाजले आणि मी काल रात्री लय उशिरा साडेबारा घराकडे पोचलो. जरासो बड्डे वायसो सेलिब्रेट केलो आणि आईक पण थंय सोडून दिलं. तर सकाळी इले तर भरपूर कामं होती बारीक सारीक, ती कामं काय सगळी सांगत बसणे ना. तर तर मित्रांनो आपण दुपारी साडेतीनच्या दरम्यान गेलेलो करंगणा हाडूक, ते तुम्ही बघितले असतले सुरुवातीक. तर तुमच्याकडे करंगणा म्हणजे आम्ही बोलताना असे करंगणा म्हणतो, पण ॲक्च्युली त्याका करवंद असं म्हणतात. आणि जी बारीक असतात ना बारीक, ती त्याका म्हणतात करंगणा. आम्ही आमच्याकडे त्यांका शुद्ध मराठीत काय म्हणतात काय माहीत नाही, काळी काळी असतात आणि ही पण पिकल्यानंतर काळी जातात. तर काढूक गेले आणि बरेचसे उरबाडे अजूनही हाती रेबा असत तसे काहीतरी औषध उपचार करू होयो, उगाच त्रास जाऊ नको. आणि संध्याकाळी आपण बड्डे सेलिब्रेट केलो आणि तो बड्डे मी असं म्हणजे ॲक्च्युली माझा व्हिडिओच करूची नसलेली, मूडच माझा नसलेलो एका गोष्टीमुळे. प्रत्येकाक काय ना काहीतरी टेन्शन असतं, कोण असो असो एक असो माणूस असतो जो टेन्शनशिवाय असतलो, काय ना काहीतरी असतला. तशीच माझ्या जीवनात पण काही टेन्शन असत, ती येत्या काही व्हिडिओमध्ये सांगा ना तुमका असं म्हणता. आणि प्रत्येक फावटी जाता लेट एक त्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ येतलो. तर हो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकते तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. तर चला मग तर भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.